श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूलचा स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला.
श्री सिद्धेश्वर इंग्लिश मीडियम हायस्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन 5 फेब्रुवारी रोजी उत्साहात साजरं झालं. रामायण आणि महाभारत या संस्कारक्षम नृत्यनाटिका तसंच इतर अनेक रंगतदार कार्यक्रमानं स्नेहसंमेलन आकर्षक पूर्ण झालं. या वार्षिक स्नेहसंमेलनास प्रमुख अतिथी सौ मीनाक्षी वाकडे हे होते. अध्यक्षपदी डॉक्टर राजशेखर येळीकर हे होते. या प्रसंगी मुख्याध्यापक योगेश राऊत, पर्यवेक्षक शिवराज बिराजदार, माजी मुख्याध्यापिका सौ अंजली तिवारी, अमोल खानापुरे, अंजली खानापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दहावीच्या कुमारी सौम्या बसुदे, अपूर्वा कंदीकटला, श्रीराम भरत व आदित्य कलागते यांनी केलं. आदर्श शिक्षिका म्हणून सौ नीता तमशेट्टी व सौ विजया बिराजदार यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या स्नेहसंमेलनानंतर आभार प्रदर्शन कुमारी खुशी दुबे या विद्यार्थिनीनं केलं.